दत्तचरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. आम्ही दत्ताचे नोकर, आम्ही दत्ताचे नोकर, त्याची खातो भाकर. कोण आम्हास काय देई, कपाळीचे कोण काय नेई. तुम्ही ऐका हो श्रीमंत, नका होऊ उन्मत्त. धन जाईल जाईल, धन जाईल जाईल, काळ जीवित नेईल. वाचे वदा दत्त दत्त, भावे सेवा साधू संत. रंग प्राण येता कंठी, तोची तारतील क्षिती. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कलियुगातील श्री दत्तात्रयाचा प्रथम अवतार हा श्रीपाद श्रीवल्लभ. तुमचा श्रीपाद श्रीवल्लभांवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा मला प्रोत्साहन द्या. श्रीपाद श्री वल्लभांनी स्वामी समर्थ अवताराविषयीची भविष्यवाणी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी अगोदरच केली होती. ते म्हणाले, मी आणखी 14 वर्षे म्हणजेच या शरीराला 30 वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्री वल्लभ या स्वरूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने श्री नरसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल. या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात 300 वर्षे तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात म्हणजेच अक्कलकोट येथे स्वामी समर्थ नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. भक्तांनो, श्रीपाद श्री वल्लभ सांगतात, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. जो मनाने कर्माने मला समर्पित असलेल्या साधकांच्या मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. मी श्री पीठापूरमध्ये मी प्रतिदिन मध्यानकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्न हेच परब्रह्म. अन्नासाठी तळमळणाऱ्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. त्यामुळे नेहमी भुकेल्याला अन्न दान करत चला. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्या बरोबर असतो.
तुम्ही ज्या देवताची, देवाला, देवाच्या स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामस्वरूपच नाही, सकळ देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकेल. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण अवतार आहे. जे महायोगी महासत्पुरुषी माझे नित्य ध्यान करतात तेच माझे अंश आहेत. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव तुमचे रक्षण करतो, तुम्हाला मार्ग दाखवतो. माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करा. श्रीपाद श्रीवल्लभांनी चरित्रामृतमध्ये सांगितलंय, भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूच्या अनुग्रहाने त्याला सुखमय, चांगले आरोग्यदायी जीवन, ऐश्वर्य प्राप्त होते. जन्मजन्मांतरीचे कर्मबंध मुळासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपादांची सहज लीला आहे. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिष त्यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कोठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्यांचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते. तसेच या शक्तीचेही आहे. म्हणून गुरुचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरुला केव्हाही कोठूनही हाक मारली तरी guru त्याच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आतरता असली पाहिजे. श्रीपाद शंकर भटास म्हणाले, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा तो मी सूक्ष्म किरणाने स्वीकारत असतो. म्हणून देवामध्ये मग्न राहा, देवाचे नामस्मरण करा, जप करा. जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत, पण उच्चारायला वेगवेगळे आहेत आणि त्याचे अर्थ एकदम भिन्न आहेत.
परमेश्वराचे नामस्मरण म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप. तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंताचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. त्यामुळे तुम्ही स्वतःला जपणे सोडा, तुम्ही भगवंताला जपा. मग तुमची सर्व काळजी परमेश्वर घेईल, तो तुम्हाला जपेल. तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता करण्याची गरज उरणार नाही. तुम्ही काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार तुमच्या मनात येतातच ना. मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का? तुम्ही सर्व माझे बालक आहात. विश्वास ठेव, मी तुला कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. अरे मीच ब्रह्म, मीच विष्णू, मीच भगवान शिव, समस्त 33 कोटी देवांचं स्वरूप मीच आहे. मी स्मृतगामी आहे. जेव्हा तू संकटात सापडशील तेव्हा माझं स्मरण कर. मी क्षणभरात तुझी मदत करेल. हाच माझा तुला आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.